नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. माहे जून महिन्याचे वेतन अदा करण्याबाबत नियंत्रक अधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली निधीचे वितरण करण्यात आलेले असून GR निर्गमित करण्यात आलेले आहे. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील कर्मचाऱ्यांचे माहे जून 2025चे वेतन देयके अदा करण्याकरिता वित्त विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निधी वित्त विभागाच्या निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की आर्थिक वर्ष 2025-26 करिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला निधी हा वितरणाकरिता बिम्स प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सदर निधीचे वितरण करताना नियंत्रक अधिकारी नेमण्यात आलेले आहेत. त्यांच्या अधीनस्थ निधीचे वितरण खर्च करण्याचेही निर्देश निर्णयात दिलेले आहे. यामध्ये लेखाशीर्ष नियंत्रक अधिकारी व वितरित करण्यात आलेला निधी हा विभागनिहाय नमूद करण्यात आलेला आहे. सदर निधी हा निर्णयानुसार पालिका शाळा, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, प्राथमिक शाळा शिक्षक प्रशिक्षण शाळा, न्यायाधिकरणे, सचिवालय, सामाजिक सुरक्षा व कल्याण, वृद्ध आणि निराधारांचे कल्याण, अपंगाकरिता सुद्धा अशा विविध लेखाशीर्षनिहाय निधीचे वितरण करण्यात येणार आहे. सदर निधी वितरण करीत असताना त्याच लेखा शीर्षकाखाली वितरण करण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहे. या निर्णयामुळे आता सर्व विभागातील कर्मचाऱ्यांचे माहे जून महिन्याचे वेतन हे वेळेवर अदा होणार आहे.